उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
मुंबई उच्च न्यायालयाच्या KOLHAPUR सर्किट बेंच इमारतीचे उद्घाटन आज भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते फीत कापून व कोनशिलेचे अनावरण करून करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्किट बेंच इमारतीच्या उद्घाटनाचा भव्य सोहळा पार पडला. प्रमुख पाहुणे म्हणून सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा KOLHAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने उपस्थित होते. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायमूर्ती चंद्रशेखर, सर्किट बेंचसाठी नियुक्त केलेले न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, न्यायमूर्ती शिवकुमार दिघे, न्यायमूर्ती शर्मिला देशमुख, न्यायमूर्ती एस जी चपळगावकर तसेच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती भारती डांगरे, KOLHAPUR जिल्हा पालक न्यायमूर्ती मनीष पितळे, न्यायमूर्ती अनिल किलोर तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आमदार न्यायमूर्ती यांच्यासह आमदार चंद्रदीप नरके, आमदार शिवाजी पाटील, ज्येष्ठ संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव, जिल्हाधिकारी अमोल येडगे, KOLHAPUR महानगरपालिकेचे आयुक्त के लंजू मंजुलक्ष्मी, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुणे विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला पोलीस विभागाने उपस्थित मान्यवरांना गार्ड ऑफ ऑनर दिले. यानंतर सरन्यायाधीश भूषण गवई, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, KOLHAPUR जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासह मान्यवरांनी सर्किट बेंच इमारत परिसराची पाहणी करून झालेल्या कामाबद्दल कौतुक केले. सी पी आरच्या समोर असणाऱ्या या सर्किट बेंच इमारतीसाठी शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाच्या वतीने मंजूर झाला आहे. जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस विभाग यांच्या समन्वयातून येथील इमारतींचे व या परिसराचे कमीत कमी वेळेत उत्कृष्ट पद्धतीने नूतनीकरण करण्यात आले आहे.
सी पी आर समोर असणारी ही जिल्हा न्यायालयाची इमारत सन अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये बांधण्यात आली. जिल्हा न्यायालयाचा परिसर साधारण बेचाळीसशे चौरस फूट क्षेत्र आहे. कसबा बावडा येथील जागेत जिल्हा न्यायालयाची नवी नवीन इमारत स्थलांतरित झाल्यामुळे ही इमारत बंद होती, परंतु काही इमारतीमध्ये कौटुंबिक न्यायालयाचे काम करण्यात येत होते. याही मूळ इमारतीचे अत्यंत कमी वेळेत नूतनीकरण करून याच इमारतीमध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचचे कामकाज होत आहे. न्यायदानाची साक्ष देणाऱ्या हेरिटेज इमारतींना सर्किट बेंचमुळे नवी झळाळी मिळाली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या परिश्रमातून केवळ एका महिन्यात सर्किट बेंच इमारतीची डागडुजी आणि नूतनीकरण होत आहे. या प परिसराचा कायापालट झाला आहे. यामुळे हा परिसर शहराच्या सौंदर्यात भर घालत आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचच्या कामकाजाची वेळही निश्चित झाली आहे. सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळता सर्व दिवस सकाळी साडेदहा ते दुपारी दीड या वेळेत पहिले सत्र व दुपारी दीड ते दु अडीच मधली सुट्टी, त्यानंतर दुपारी अडीच ते साडेचार या वेळेत दुसरे सत्र सुरू राहील. कौटुंबिक न्यायालयाच्या जुन्या हेरिटेज इमारतीत डिव्हिजन बेंचची व्यवस्था करण्यात आली आहे. या इमारतीत दोन्ही न्यायमूर्तींचे स्वतंत्र खाजगी कक्ष आणि कार्यालयीन कक्ष आहेत. या परिसरात जुन्या हेरिटेज इमारतीत एक डिव्हिजनल बेंच आहे, तर आर सी सी इमारतीत दोन सिंगल बेंच आहेत. या इमारतीत रजिस्ट्रार कक्ष, न्यायालयीन कामातील कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था, रेकॉर्ड रूम करण्यात आले आहे. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर उजव्या बाजूच्या दुमजली इमारतीत सरकारी वकिलांची कार्यालये आहेत. या इमारतीसमोर असलेल्या छोट्या दुमजली इमारतीत काही सरकारी वकिलांची कार्यालये आहेत. परिसरात मध्यस्थी कक्ष करण्यात आला आहे. ऐतिहासिक अशा राधाबाई बिल्डिंगमध्ये रजिस्ट्रार यांचे कार्यालय, रेकॉर्ड रूम, स्ट्रॉंग रूम व कार्यालय आहेत. नूतनीकरणामुळे या स इमारतीच्या सौंदर्यात आणखीनच भर पडली आहे. या इमारतीमध्ये न्यायाधीशांसाठी लॉन्ज, सरकारी वकिलांसाठी कक्षही तयार करण्यात आले आहेत. या सर्किट बेंचमुळे कोल्हापूरसह सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील नागरिकांना जलद आणि सुलभ न्याय मिळेल. या सर्किट बेंचमुळे पश्चिम महाराष्ट्रातील नागरिकांचा वेळ, श्रम व पैशांची बचत होईल. शिक्षण, उद्योग, व्यापार, पर्यटन आदी विविध क्षेत्रांचा विकास साधला जाईल. या सर्किट बेंचमुळे कायद्याचे अभ्यासक, वकील व विद्यार्थ्यांना नवनवीन संधी उपलब्ध होतील. विनोद नाजरेंसह सागर शेरखाने. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा news aakhada.